ही गोष्ट जर प्रपंची माणसाला म्हणली तर तो म्हणतो त्यानं जर चित्त चोरलं मग मी वित्त कसं कमवू, पैसा कसा कमवू? पैशाला तर मन लागतं ना, मन लावून धंदा केला तर पैसा मिळतो, बरोबर आहे का? मन लावून पोरगी हुडकिली ते सून मिळते असं वाटतं लोकांना. तसं नाहीये, जी नशिबात आहे ती मिळणारच आहे. प्रारब्धाची मिळे धन, प्रारब्धाची मिळे मान. तुमच्या नशिबात जेवढं काही धन दौलत आहे तेवढं देव तुम्हाला देतोच. आणि त्यासाठी फक्त तुमची प्रामाणिकपणा, इमानदारी. म्हणजे आपण देव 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 म्हणजे काय असतं, इमानदारीच आहे नाही. इथं येण्यासाठी इमानदारी तर बरोबर मिळतं. असं नाही की तुम्ही खूप
उत्तम व्यवहार जोडूनिया धन उत्तम व्यवहार. उदास विचारे उदास विचारे उत्तमाची गती कोणीच पावेना. उत्तमाची गती कोणीच पावेना.
हे पण तुकाराम महाराजांनी आपल्याला सांगितलंय. तो आपल्याला रस्ता मोकळा करून दिला त्यांनी की परमार्थ करत असताना तुम्हाला संपत्ती कशी जमवायची ते सगळे उत्तर आहेत आपल्या शास्त्रामध्ये. सगळे सगळे प्रश्न सुटतात आपले की जोडोनिया धन उत्तम व्यवहार आहे. उत्तम व्यवहार करा, काही दोष पडत नाही, काही पाप लागत नाही. उत्तम व्यवहार करा, भरपूर मिळतं. किती लागतं माणसाला, हाव जास्त आहे, खायला काय एवढं लागतंय का मला सांगा बरं? काय कमवायचं, काय सांगा येतंय आपल्या? थोडा विचार केला काय सोबत येते? उगाच आपण चार पिढ्याचा, दहा पिढ्याचा, घराचा, बंगल्याचा, घोड्यांचाच विचार करतो. जितकं कमी असेल तेवढं माणूस समाधानी राहते, जेवढं कमी असेल तेवढं.
भीती राहत नाही चोरायची, पळून जाण्याची, कुठं ठेवू, देवाला जायचं तर घरी ठेवू का संग नेऊ, कोणतीच अडचण नसती जेवढं कमी असेल. पण मन आहे ना, मन आपल्याला असं भरकटवत आहे. त्या मनालाच जाग्यावर आणण्यासाठी ते चित्त आणि मन हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. चित्त वेगळं नाही, मन वेगळं नाही. चित्त आणि मन एकच आहे, एका नाण्याला दोन बाजू आहेत. तसं तर हे चित्त आपलं ईश्वरानं चोरणं ही चांगली गोष्ट आहे. आपण म्हणायचं आपण भाग्यवान आहोत की आपलं चित्त ईश्वराने चोरलंय. चोरलं नसलं तरी विनंती करा त्याला, तू चोर माझं चित्त आणि मला तुझ्या पायाजवळ घे. अशी ती गवळण तिला सांगू लागली की हरीनं माझं हरिलं चित्त आणि मी काय विसरले, भार वित्त. माझ्या डोक्यावर जो दही दूध विकायला नेणार होतो तो भार विसरले. आता त्याच्यात भार वित्त म्हणलेला आहे, दोन्ही शब्द आहेत. भार तर वज झालं आणि वित्त म्हणजे काय, पैसा, बरं का. दोन्ही याच्यात त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे, समजदारासाठी दोन्ही उत्तर आहेत की मी दोन्ही विसरले. आणि मग आता ती काय म्हणते, अभंगाचं दुसरं चरण.
आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा,
आता कैसे आता कैसे जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा,
आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा.
आता कैसे जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा.
नोहे बरा लौकिक, नोहे बरा लौकिक, नोहे बरा लौकिक, नोहे बरा लौकिक. आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा.
तिला काय पाय नव्हते का घरी जायला? पाय होते का नाही? कळतही होतं. मग का म्हणत असेल आता कैसी जाऊ घरा? कारण ते काही विकलं नव्हतं ना. मग वापस घेऊन यायचं म्हणजे किती अपमान आता घरी. काय सांगावं सासूला, का विकलं नाही तू, का बाजारला गेली नाहीस? बाजारला ते विकून पैसे आणायचे होते, प्रपंचिक काही गोष्टी आणायच्या होत्या. प्रपंचाशिवाय तर काही भागत आहे का आपलं? भाजी आणावं लागते, कपडा लत्ता आणावं लागतो सगळं. मग तिला प-, प्रश्न पडला की आता कैसी, आता वापस कशी जाऊन? बरं परत बाजारला जाऊ तर संध्याकाळचे सहा वाजले, बाजार बंद झाला. बाजारात तर काही आता जा-, उपयोग नाही जाऊन, आणि घरी जाऊ तर घरची. मग तिला हा प्रश्न पडला की मी आता घरी जाऊन काय सांगू? म्हणून ती काय म्हणते की आता कैसी जाऊ घरा. आणि दुसरा शब्द वापरला नोहे बरा हा लौकिक. मी जर घरी गेले आणि घरच्या लोकांनी मला रागवलं किंवा आता वापस जाऊ लागले तर लोक पण हसतील, येडी झाली. येडीच म्हणतात देवात आलेल्या लोकांना, म्हणतात की नाही? आपल्या घरचे म्हणतात येडी झालीस, ते हरिपाठ हरिपाठ करून येडी झालीस, रामायण रामायण करून म्हणतात की नाही? आणि खरं येडच झालं पाहिजे परमार्थामध्ये. येडं कलं आपण येडं म्हणण्यानं येडं होत नाही, देव आपल्याला येडं होऊ देत नाही. ह्या गादीवर, ही नारदाची गादी आहे, ह्या गादीवर उभं राहून मी तुम्हाला सांगते की तुम्ही किती बी देवदेव करा, येडं अजिबात होत नाही. तुम्ही जर देवदेव करून येडं झालात तर देवानं आधी मला येडं केलं पाहिजे, तो येडं मला आधी करेल, मी इथं उभी आहे. अजिबात येडं होत नाही. हे मन भेव घालतंय आपल्याला असं की तू हे केलं, चांगलं काम करू लागलं की मन भीती घालतंय की मी खरंच येडी होईल, लोक येडी म्हणाले, देवदेव करून कोण की येडं झालं म्हणा, सांगतात की लोक येऊन ते लई देवदेव करू लागलं येडं झालं. काही येडं होत नाही, ते दुसऱ्या कारणाने येडं झालेलं असते. ते अर्ध देवदेव करते आणि अर्धा प्रपंच करते म्हणून येडं होते. खरा देव करू लागल्यावर कोणीही येडं होत नाही. बघा एक उदाहरण सांगते, ते येडं न होण्यासाठी. दुसरी एक गवळण होती, भागवतात आलेली चर्चा आहे. एक गवळण होती, त्यांच्या घरी मुलगी बघा येण्याचा कार्यक्रम होता, मुलीला बघण्यासाठी पाहुणे येणार होते. मग मोठं कुटुंब होतं, मोठी सून होती, सासू सासरे आणि त्या नंदाचं लग्न होणार होतं. त्या लग्नासाठी पाहुणे आले, पाहुणे बैठकीत वगैरे बसले. पाहुण्यांना सगळं पाहुणचार झाला की आता जेवणाचा बेत होता. पाहुणे पाहायला आले तर आधी मुलीकडले जेवणच करतात. आपल्याकडे तीच पद्धत आहे का नाही? जेवण नाही केलं तर लोक म्हणतात ह्याची पोरगी कायला करावं, यानं पाणी दिलं नाही, जेवू घातलं नाही, त्यानं पसंत करू का नाही करू पण आपण त्याला जेवू घालतो. मग त्यांनी बेत केला की बाबा पसंत करू नाही करू पण जेवू घालू. मग ती जी सून होती ती ह्या गोपिकामधली सून होती. आता जेव्हा गोकुळातल्या सगळ्याच म्हाताऱ्या भजन करत होत्या का? कोण भजन करत होत्या? सगळ्या तरुण गोपिका होत्या, तरुण अवस्थेमध्ये भजनाला लागलेल्या होत्या त्या. ती सून त्या कृष्णाच्या भजनामध्ये तल्लीन होती आणि ती घरकाम करायची. पण काय झालं, होतं कधी कधी असं नाही की देवदेव केल्यावरच होतं, अय्यारी होत नाही का आपल्या हातानं, चलत चलत पडते माणूस, देवाचं नाव नका घेऊ द्यात तरी पडते, लक्ष विचलित होतंय माणसाचं. देवानंच होतंय असं नाही, पण आपलं लय असतंय, काही झालं की देवानं केलं, देवाचं म्हणू लागले म्हणूनच झालं, एरवी झालं नसतं. पण एरवी कुणाचं कुचकुच करताना बी होते का नाही, चुकत आहे का नाही, भाजी करपती काहीतरी होते होते, पण ते मग ते नाही, फक्त देवानं केलेलं नाव घेतो आपण, हे मन फसवतंय. तर मग तिने काय केला, स्वयंपाक चालू असताना त्या सासरे होते रुबाबदार घरात, पहिले तसेच होते सासरे रुबाबदार, भीती असायची सगळ्यांना त्यांची, दरारा असायचा घरामध्ये. आणि त्या गवळणीच्या सासऱ्यानं